या चातुर्मासामध्ये प्रत्येकाने खरं तर एक हा पण नियम आपण करू शकतो की रोज मी पहाटे सूर्योदयापूर्वी उठेन, सूर्योदयापूर्वी माझं स्नान झालेलं असेल, असा नियम पण आपण या चातुर्मासामध्ये करू शकतो. दररोज मी कोणाचं तरी कीर्तन ऐकेन, दररोज मी कोणाचं तरी प्रवचन ऐकेन, रोज मी सत्संग करेन, असा पण नियम आपण करू शकतो. त्याच्यानंतर देवपूजा करणे, रोज मी देवाची व्यवस्थित पूजा करेन 4 महिने, असा पण नियम आपण करू शकतो. एखादा ग्रंथ आपण घेऊ शकतो, मोठा ग्रंथ, त्याची पारायण किंवा त्या समग्र ग्रंथाचं वाचन, त्याचं चिंतन, त्याचं मनन, त्याचं निधिध्यासन आपण या 4 महिन्यामध्ये करू शकतो. ग्रंथ वाचनाचा नियम आपण या काळामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर अशा प्रकारचे नियम, आणि आपण नियम हे अनेक काळपर्यंत जर का पाळले तर ते एक प्रकारचं व्रत होऊन जातं आणि त्या व्रताचं आपल्याला फल मिळतं. म्हणून दररोज धार्मिक ग्रंथ वाचन किंवा देवाची आराधना, उपासना, खाण्यापिण्यावर आणि झोपेवरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे. आणि तोंडाने अखंड नामजप करणं, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या 6 विकारांवरती नियंत्रण ठेवणं आणि व्रतस्थ या 4 महिन्यामध्ये राहणं हे शास्त्राला अभिप्रेत आहे. म्हणून या 4 महिन्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की असं अन्न तुम्ही खा, भक्षण करा की जे खाल्लं असता तुमचा काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे 6ही विकार तुमचे वाढणार नाहीत, असं तुम्ही अन्न भक्षण करा. म्हणून त्यांनी सांगितलं की या 4 महिन्यामध्ये काय काय खायचं नाही. त्यांनी पहिली गोष्ट सांगितली, धान्यामध्ये काय वर्ज्य करा, तर या 4 महिन्यामध्ये मसूर खाऊ नका असं त्यांनी सांगितलं. या 4 महिन्यामध्ये मांस खाऊ नका, नॉनव्हेज खायचं नाही. या 4 महिन्यामध्ये कांदे खायचे नाहीत. या 4 महिन्यामध्ये वांगी खायची नाहीत. या 4 महिन्यामध्ये लोणचं खायचं नाही. या 4 महिन्यामध्ये चिंच खायची नाही. या 4 महिन्यामध्ये घेवडा, पावटे, चवळी, मुळा, पपई, डाळिंब, आवळे यापैकी ज्या गोष्टी आहेत की ज्या खाल्ल्या असता आपलं पित्त वाढेल, ज्या खाल्ल्या असता आपला कफ वाढेल, ज्या खाल्ल्या असता आपला पचनशक्ती बिघडेल. कारण मुळामध्येच या संपूर्ण 4 महिन्याच्या पावसाळ्याच्या काळामध्ये सूर्यदर्शन आपल्याला होत नाही, सूर्याचं कडकडीत ऊन आपल्याला मिळत नाही. तुम्ही बघा, कपडे धुतलेले जे असतात ते आपण वाळत टाकतो, 24 तासांनी आपण ते काढतो, पण या पावसाळ्यातले जे कपडे असतात ते किती 2-2 दिवस तुम्ही वाळायला ठेवा, ते तुम्ही जेव्हा ते काढता दोरीवरनं त्यावेळेला ते थोडेसे ओलसरच असतात, थोडेसे गारच असतात, ते खडखडीत ज्याला आपण म्हणतो ना तसं ते वाळत नाही या काळामध्ये. याचा अर्थ हवेतला उष्मा कमी झालेला आहे, याचा अर्थ सूर्यदर्शन नाहीये. जसं या कपड्यांवर झालेला परिणाम आपल्याला दिसतो, तसं जेव्हा सूर्यदर्शन होत नाही, सूर्याचं ऊन कडक पडत नाही, त्यामुळे आपली पचनशक्ती सुद्धा मंदावून जाते, आपल्या पचनशक्ती सुद्धा मंदावते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अंतर्गत त्याचा परिणाम होतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला शास्त्रांनी वर्ज्य करायला सांगितल्या आहेत. आयुर्वेदाने पण या गोष्टी वर्ज्य करायला सांगितल्या, धर्मशास्त्राने सुद्धा या गोष्टी वर्ज्य करायला सांगितलेल्या आहेत. तर अशा गोष्टी नक्कीच टाळाव्यात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, या काळामध्ये तिखट खाणे अति, त्याच्यानंतर अति मीठ खाणे, वातुळ पदार्थ खाणे, मसाल्याचे पदार्थ खाणे, त्यानंतर दुसऱ्याला वाईट वाटेल असं बोलणं किंवा अप्रिय भाषण किंवा खोटं बोलणं. आता या बोलण्याच्या बाबतीत त्यांनी असे काही नियम दिलेत की बाबा तुम्ही वाणीचे नियम काही करू शकता की बाबा या 4 महिन्यामध्ये मी खोटं बोलणार नाही, या 4 महिन्यामध्ये मी कोणाची निंदा करणार नाही, या 4 महिन्यामध्ये कोणाला अप्रिय असं काही मी बोलणार नाही, तर जास्तीत जास्त मी मौन ठेवेन, हा नियम तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अशी जी काही आपण व्रत किंवा नियम करू त्याची कुठेही वाच्यता मात्र करायची नाही बरं. आपला नियम आपल्या जवळ ठेवायचा आणि तो आपल्या मनाशीच प्रामाणिक राहून त्याचं पालन करायचं. नाही तर उगाच मी हा नियम केलाय, उगाच घरात चर्चा, दारात चर्चा, बिल्डिंगमध्ये चर्चा, सोसायटीत चर्चा, ऑफिसमध्ये चर्चा, जिथे जिथे आपण जातो यांचा नियम आहे, यांचा नियम आहे, मग अमुक तमुक, कोणालाच कळता कामा नये की आपला काय नियम आहे ते. इतक्या गुप्ततेने ते नियम पाळायचा, आपल्या आपल्या पुरतं मर्यादित ठेवायचं आणि आपण तो 4 महिन्यांनी तो नियम पूर्ण करायचा. त्याचा आपल्याला आत्मानंद होतो. उगाच विनाकारण 4 महिने पाळायला नियम घेतला आणि समजा का त्याच्यामध्ये काही कमी जास्त झालं तर ज्यांना ही वार्ता कळलेली असती ती लोक उगाचच आपल्याला हसत राहतात, काय म्हणे करणार होते 4 महिने नियमन, महिन्याभरातच नियम पाळू शकले नाहीत, कशाला जातात नियम पाळायला, वाटेल ते लोक बोलत असतात. म्हणून आपण कुठला नियम करणार आहोत हे आपल्या मनाशी ठरवावं, आपल्या मनाशी आपण प्रामाणिक राहावं, आपल्या बुद्धीला जे पटेल, विचारांना जे पटेल आणि आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिकदृष्ट्या जी गोष्ट परवडेल तीच गोष्ट आपण आपल्या मनापुरती आणि आपल्यापुरती करावी, त्याचा इतरांशी काहीही संबंध नाही आणि त्याची चर्चा पण करायची नाही आणि त्याची वाच्यता पण कोणाला करायची नाही. अगदी आपल्या जवळच्या सुद्धा कोणाला कळलं नाही पाहिजे की याने काय 4 महिने नियम पाळला म्हणून. 4 महिन्यानंतर सांगायचं की बाबा हा हा नियम माझा होता, मी असा असा पाळलेलो आहे म्हणून. तर त्याची वाच्यता उगाच न करता त्या नियमांचं जर का आपण पालन केलं तर त्याचं आपल्याला जास्तीत जास्त फल हे या चातुर्मासामध्ये मिळतं. म्हणून आपल्याला सांगितलं. आता रांगोळी काढायची म्हणजे आपण देवासमोर काय काढू शकतो, तर रांगोळी काढायची म्हणजे देवासमोर आपण स्वस्तिक काढू शकतो, हळद कुंकाचं स्वस्तिक काढू शकतो, रांगोळीचं स्वस्तिक काढू शकतो. रोज देवासमोर मी स्वस्तिक काढेन असा संकल्प किंवा नियम आपण करू शकतो. एखादा ग्रंथ आपण 4 महिने रोज लिखाण करू शकतो. रोज थोडं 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 दिसा माझी काहीतरी लिहित जावे, रोज थोडं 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 लिहून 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 काहीतरी एखादा ग्रंथ संपूर्ण 4 महिन्यामध्ये मी लिहून काढेन असा संकल्प होऊ शकतो, असं व्रत होऊ शकतं. कमीत कमी धान्य दान देण्याकरता रोज ज्याला जमलं नाही त्याने आवर्जून द्वादशीच्या दिवशी धान्य दान द्यावं, दक्षिणा दान द्यावी, असं आपण करू शकतो. कारण प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा द्वादशी येणार आहे, दोनदा एकादशी येणार आहे, त्याचा आपण जरूर विचार करू शकतो. याशिवाय रोज पृथ्वी पूजा करणं म्हणजे रोज आपल्या अंगणातली किंवा घरातली देवघरामधली जी जमीन आहे त्या जमिनीला पाणी लावून ती पुसून त्याच्यावर स्वस्तिक हळद कुंकू वाहणं, लक्ष्मीचं पाऊल काढणं आणि त्याला एखादं फूल वाहणं, अशी पृथ्वीची पूजा सुद्धा या 4 महिन्यामध्ये होऊ शकते. पृथ्वीची पूजा करणं म्हणजे अखंड सौभाग्य प्राप्ती आहे बरं. अनेक सौभाग्यवती स्त्रिया या पृथ्वीची पूजा करताना आजही गावोगावी आपल्याला दिसतात, कारण पृथ्वी अखंड सौभाग्यवती आहे आणि म्हणून पृथ्वीला ज्या स्त्रिया हळद कुंकू वाहतात, फूल वाहून नमस्कार करतात, त्यांना या पृथ्वी मातेप्रमाणे अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. त्यानंतर कापसाचं वस्त्र वाहणं, त्याच्यानंतर या पृथ्वी मातेला आई मानून तिला वस्त्र नेसून त्याचं उद्यापनही करता येऊ शकतं. तर पृथ्वीची रोज पूजा करणे हे एक व्रत असू शकतं.
आपल्या घरामध्ये जो बाळकृष्ण असतो, आपल्या लग्नामध्ये आपल्या सासरून किंवा माहेरून आलेला, त्या बाळकृष्णाची पूजा आपण करू शकतो. रोज त्या बाळकृष्णाला पूजा करू शकतो. त्याच्यानंतर त्याला रोज तुळशीची पानं वाहू शकतो. मग रोज 24 पानं वहा. त्याच्यानंतर रोज 24 पानं, 24 नावं आहेत बघा आपली संध्येतली, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, 24 नावांनी एक एक नाव घ्यायचं. ही सगळी विष्णू सहस्रनामामधलीच नावं आहेत. एक एक नाव घ्यायचं, एक एक तुळशीचं पान व्हायचं, रोज 24 पानं व्हायची या बाळकृष्णाला. ही पण सेवा आपण करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रोज देवाला पंचामृताने अभिषेक करू शकतो. रोज देवाला पंचामृताने स्नान, रोज देवाला पंचामृताचा नैवेद्य हाही आपण अर्पण करू शकतो. रोज कृष्णाला लोण्याचा नैवेद्य 4 महिने असं आपण दाखवू शकतो. त्याच्यानंतर तुळशीचं पूजनाविषयी मी आपल्याला सांगितलं की तुलसी पूजनही आपण करू शकतो, तुलसी अर्चन करू शकतो. जसं 1 लाख तांदूळ वाहू शकतो तसं 1 लक्ष तुळशीची पानं पण आपण वाहू शकतो. एक एक पान रोज आपण 108 पानं वाहिली, 1000 वाहिली, 500 वाहिली, रोजची संख्या लिहून ठेवली, 4 महिन्यांनी आपण 1 लाख पानं पूर्ण होतात किंवा पूर्ण करायचीच एक व 4 महिन्यामध्ये, असं आपण विष्णूंचं तुलसी अर्चन करू शकतो. म्हणून रोज 24 पानं व्हायची किंवा 108 व्हायची किंवा 1008 पानं व्हायची, ती विष्णूंना तुलसी अर्पण करणे. आणि तुळशीची गंमत अशी आहे की तुळशी ही निर्माल्य होत नाही. तुम्ही समजा का आज तुळशीची पानं वाहिली आणि उद्या तुम्हाला वाहण्याकरता जर का कुठे तुम्हाला तुळस मिळाली नाही तर ही आजची वाहिलेली तुळशीची जी पानं आहेत ना ती अलगद काढून घ्यायची, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग पुन्हा ती तुळशीची पानं आपण वाहू शकतो. कालच्या इतकंच फल ती पुन्हा तुळशीची पानं आपल्याला देतील, कारण तुळस ही निर्माल्य होत नाही. त्यामुळे तुळस ही आपण रोज वाहिली, तीच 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 पानं परत निर्माल्य काढून पुन्हा वाहिली तरी सुद्धा आपल्याला ती फल देतातच देतात. म्हणजे असं काही नियम केल्यानंतर समजा का असं झालं की माझा 108 पानांचा नियम होता, मग मला कुठे पानच नाही मिळाली आज, मग काय करावं काय करावं. एकदम मागच्या त्या कोरोनामध्ये असं झालं होतं की एकदम सगळीकडे लॉकडाऊन, कुठे जायचं नाही यायचं नाही, एकदम बॅरिकेड्स टाकल्यावर तुळस आणायला जायचं कुठे, मग काय करावं. जी वाहिलेली तुळशीची पानं होती तीच काढायची आणि तीच पुन्हा व्हायची, तरी सुद्धा आपल्याला ती फल देतात आणि फल मिळतं. म्हणून त्याचा नियम आपला पूर्ण होऊ शकतो.
त्याच्यानंतर दर महिना पंचामृतातल्या ज्या 5 गोष्टी असतात त्या 5 गोष्टींपैकी एक एक गोष्ट आपण या महिन्यामध्ये त्याग करू शकतो. म्हणजे ही गोष्ट मला घ्यायची नाही. मग आपण या पहिल्या महिन्यामध्ये दूध सोडू शकतो. भाद्रपद महिन्यामध्ये तर दही खाऊ नये असं सांगितलेलं आहे. भाद्रपद महिन्यामध्ये दही खायचं नाही. श्रावण महिन्यामध्ये दूध आणि पालेभाज्या वर्ज्य आहेत, शास्त्रांनी सांगितलंय. तर पालेभाज्या पण वर्ज्य कराव्या, दूध वर्ज्य करावं. आणि त्याच्यानंतर मी याचा एकदा विचारलं होतं की या श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या का नाही खायच्या, याच्यामध्ये दूध का नाही प्यायचं, तर त्याचं कारण मला असं सांगितलं गेलं की या पावसाळ्यामध्ये पाणी साठलेलं असतं शेतीमध्ये सगळीकडे आणि त्या पाण्यामधनं काही बॅक्टेरियाज निर्माण होत असतात. आपण तीच भाजी शेतातली उपटून आणतो तर त्याच्यावरती काही ते बॅक्टेरियाज येऊ शकतात, त्यातनं काही साथीचे रोग फैलावू शकतात. आणि ह्या गाया सगळ्या हिरवं गवत चरायला जात असतात, म्हशी गाई, तर या वाटेल ते या पावसाळ्यात उगवलेलं हिरवं सगळं खात बसतात, पण त्यांना काही लक्षात येत नाही त्यांच्या की यातलं विषद्रव्य कुठलं आहे, चांगलं द्रव्य कुठलं आहे, तर खात असतात. त्यांचं त्यांना ते पचतं, पण त्याच्यापासून जे दूध तयार होतं त्या दुधापासून आपल्याला मात्र विकार होऊ शकतात. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये दूध टाळावं, भाद्रपद महिन्यामध्ये दही खाऊ नये, श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये असं पण सांगितलेलं आहे. तर एका महिन्याला एक वस्तू पंचामृतातली आपण सोडू शकतो. पहिल्या महिन्यात दूध सोडा, दुसऱ्या महिन्यात दही सोडा, तिसऱ्या महिन्यात तूप सोडा, चौथ्या महिन्यामध्ये मध सोडा, पाचव्या महिन्यात साखर सोडा, असं आपण करू शकतो. <clears throat> अशा प्रकारे रोज गाईचं पूजन करणं, गाईचं स्मरण करणं, गाईला गोग्रास देणं हा पण नियम होऊ शकतो. ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे गाय जवळ कुठे असेल तिथे आपण गाईला गोग्रास देऊ शकतो किंवा गाईचं पूजन रोज करू शकतो. आता ज्यांना गाईला रोज गोग्रास द्यायचा आहे तर अशा वेळेला तुम्हाला एक उपाय सांगतो. मी स्वतः एका गोशाळेवरती चिटणीस म्हणून मी काम करतो. आमच्या या गोशाळेमध्ये म्हणजे आमच्या या ट्रस्टच्या गोशाळेमध्ये जवळजवळ 18-19 देशी गायी आहेत, सगळ्या हिंदुस्थानी गायी आहेत आणि लोकांना गोग्रास द्यायचा असतो. आता आमची गोशाळा जी आहे ती पुण्यापासून 50 किलोमीटर लांब आहे. मग इतक्या लांब रोज कुठे जाऊन जाणार गोग्रास द्यायला? पण आम्ही तिथे योजना काय ठेवली आहे, तुम्ही नित्य दान करू शकता. गाईला गोग्रास म्हणजे काय, गाईला जे काही कुट्टी लागते, आंबोण लागतं, पेंडी लागते, भुस्सा लागतो, तर त्याचं एक महिन्याभराचं बाबा किती लागतं एका गाईला, तर एक बाबा काय 5,000 रुपयाचा एका गाईला खर्च येतो सर्वसाधारणपणे, 5 ते 6 हजार रुपये रोज तिच्या अन्नाचा तिला खर्च येतो. तर तेवढं आपण एका गाईचं जर का प्रीत्यर्थ दान केलं किंवा नित्य त्या गाई गोशाळेला काही आपण जर का द्रव्य दान केलं तर त्यातून त्या गोग्रास दिल्यासारखंच आहे. म्हणजे शास्त्रांनी सांगितलंय तुम्ही कृष्णाला गायी आवडतात, म्हणून या 4 महिन्यामध्ये या कृष्णाच्या आवडत्या गायींचंही पूजन करा, त्यांनाही गोग्रास द्या. आता आम्ही शहरात राहतो तर आमच्याजवळ गाय नाही, मग हा गोग्रास कसा पोचवावा? तर अशा गोशाळांना तुम्ही दान करून आपला गोग्रास पोचवू शकता.
माझी नाही ग, तू नाही बोलणार, तू आणि ते बोलणार आहेत. मी नाही बोलणार
तो गोग्रास सर्वात जास्ती या गायांना अत्यंत त्याची आवश्यकताही असते आणि त्यातनं त्या गायांना तृप्ती पण मिळते आणि आपल्याला दानाचं फल मिळतं.
असं का करते? त्याला आई बाबा असं नाही आहे.
आपण गाय सांभाळू शकत नाही, पाळू शकत नाही, पण निदान जे सांभाळतायत त्यांना आपण मदत करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण आपल्या धर्माचं प्रतीकामध्ये कामधेनू म्हणजे गाय आहे, तुळस आहे, काही काही प्रतीकही आहेत, आपण त्याचे रक्षण केली पाहिजेत आज. तर त्याच्यामध्ये ही गाय आहे, म्हणून रोज गौपूजन करणं किंवा कमीत कमी द्वादशीला गायीची पूजा करणं, द्वादशीला गायी करता दान देणं, अमावस्येला आपल्या पितरांच्या नावाने गायीला दान देणं हे अत्यंत पुण्यकारक असं कृत्य या 4 महिन्यामध्ये सांगितलेलं आहे. ज्यांना पितृदोष असतील ना त्यांनी अमावस्येला गायीला दान करावं, गायीला गोग्रास द्यावा किंवा गायीच्या गोग्रासाकरता काही अर्थसहाय्य करावं असं पण सांगितलेलं आहे. तर यथाशक्ती शिधादान करावा, म्हणजे धान्यदान करावं संकल्पपूर्वक. त्याच्यानंतर नित्य देवदर्शन मी सांगितलं, दिव्याची गोष्ट आपल्याला सांगितली, लक्ष संकल्प 1 लाख वाती मी या संपूर्ण 4 महिन्यामध्ये देवाला ओवाळेन असा संकल्प आपण करू शकतो. आपण नाही का त्या त्रिपुर वाती ओवाळतो, कितीतरी 300-400 वाती असतात त्याच्यामध्ये. तसं रोज आपण थोड्या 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 वाती लावून देवासमोर जर का ओवाळत गेलो, 1 लक्ष वातींनी मी देवाला ओवाळेन असा नियम, म्हणजे 1 लाख वाती मी या 4 महिन्यामध्ये पूर्ण करेन असा पण नियम करू शकतो.
चांगला दिवस बघायचा, त्याला काय असं.
त्याच्यानंतर लक्ष नमस्कार, लक्ष प्रदक्षिणा, लक्ष पुष्प, लक्ष धान्य असं आपण व्रत करू शकतो. त्यानंतर पुण्यवृक्ष पूजन म्हणून तुळस, औदुंबर, बेल, आवळा, पिंपळ अशा झाडांची रोज पूजा करून प्रदक्षिणा घालणे हे आपण करू शकतो. त्याच्यानंतर
त्या वाटेवर तुला मग पसारा काहीच
दान करताना सुद्धा ते गुप्त दान करावं, त्याची सुद्धा कुठेही चर्चा करू नये. मी चातुर्मासामध्ये माझा नियम आहे, मी अमुक काहीतरी दान देतोय असं कोणालाही कळता कामा नये आणि कोणाला सांगायला पण जाऊ नका. आपलं आपलं मनाशी ठरवा, दान करून मोकळे व्हा. कारण दानाची गंमत अशी आहे की तुम्ही ते दुसऱ्याला एक्सपोज केलं, सांगितलं दुसऱ्याला की त्याचं फल पुण्य निघून जातं. म्हणून आपण नेहमी म्हणतो ना की आपण दान केलं तर उजव्या हाताने दान केलं तर डाव्या हाताला कळता कामा नये, एका हाताने दान केलं तर या हाताला ते कळता कामा नये. इतकं गुप्त दान करावं.
अशा पद्धतीने जर का, नाही तर लोक दान करण्याच्या आधीच माझं नाव इथे लिहिलं पाहिजे, एवढ्या मोठ्या अक्षरात माझं नाव आलं पाहिजे, मग माझ्या कुटुंबाचं नाव आलं पाहिजे, मग अमकचं नाव आलं पाहिजे. मग ते नाव जर का आलं तर त्याला काही गुप्तदान म्हणता येणार नाही. कोणालाच कळलं नाही पाहिजे हे कुठून आलं ते. आज गोंदवल्यासारख्या ठिकाणी अनेक ठिकाणाहून धान्याचे ट्रकच्या ट्रक येतात, पण त्या गोंदवल्याच्या ठिकाणी फक्त ते ट्रकमधलं धान्य उतरून घेतात आणि ट्रक रिकामा झाला की तो ट्रक निघून जातो. त्या गोंदवल्याच्या ट्रस्टी लोकांना सुद्धा माहीत नाही की हे धान्य कुठून येतंय आणि कोण पाठवतंय. ते फक्त उतरून घेतात. तुम्ही आजही गोंदवल्याला जाऊन विचारा. गुप्तदान म्हणजे गुप्तदान, कोणालाच कळत नाही. दर महिन्याला असे अनेक ट्रकनी धान्य तिथे पोचतंय. तर असं गुप्तदान असतं की तिथे नावं नाहीत, बाबा मी एवढं धान्य पाठवलंय याची पावती करून घ्या, आमचं हे नाव घ्या, ते नाव घ्या, काही नाही. जो पाठवणार आहे तो पाठवणारा मोकळा होतो. जिथे ते पोचायचंय तिथे पोचतं, ज्यांना पाहिजे ते त्याचा विनियोग करूनही मोकळे होतात. याला दान म्हणतात. म्हणून आपल्या कुठल्याही नियमांची चर्चा करायची नाही, कुठल्याही दानाची चर्चा करायची नाही, कुठल्याही सत्कर्माची चर्चा करायची नाही आणि कोणाची निंदा करायची नाही, खोटं बोलायचं नाही. हे तरी नियम आपण पाळू शकतो या सगळ्या गोष्टीमध्ये. त्याच्यानंतर त्यातल्या त्या थोडक्यामध्ये आपल्या याच्यामध्ये चातुर्मासामध्ये आपण काय काय नियम